नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न आज आपण इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार दोनशे त्रेचाळीसावा. या पार्टमध्ये आपण सोळा मार्च दोन हजार पंचवीस तर या दिवसाचे महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व जे काही प्रश्न आपण घेणार आहोत तर त्याचा पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर पाहावयास मिळेल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून <clears throat> P D F तसेच आपण जे काही पोल घेतो बघा तर ते त्या ठिकाणी पाहावयास मिळतील. तसेच यूट्यूब चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, तर इंटरनॅशनल मास्टर्स लीग दोन हजार पंचवीसची ट्रॉफी ही कोणी जिंकलेली आहे? आता ही इंटरनॅशनल मास्टर लीग्स आहे तरी नक्की काय, तर ही बघा जे काही लेजंड आहेत बघा, आतापर्यंत रिटायर झालेले लेजंड जे असतील बघा, तर त्यांच्यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. प्रथमच आयोजित करण्यात आलेली आहे. कितव्यांदा तर प्रथमच आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये फक्त जे काही रिटायर झालेले खेळाडू आहेत बघा विविध देशांचे, तर ते खेळाडू यामध्ये आपल्याला पाहावयास, अ, आलेले आहे, म-, आपल्याला दिसलेले आहेत. तर याचे, अ, जे काही आयोजन करण्यात आले होते तर ते कोणत्या देशात करण्यात आले होते, तर आपल्या भारतामध्ये. आपल्या भारतात प्रथमच इंटरनॅशनल मास्टर्स लीग दोन हजार पंचवीस ही आवृत्ती बघा आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात आली होती. प्रथमच आवृत्ती आहे, यावर्षीच या स्पर्धेची सुरुवात झालेली आहे आणि पहिल्याच आवृत्तीचे विजेते ठरलेले आहेत बघा इंडिया मास्टर्स. आपला भारतीय जो काही संघ आहे बघा तर तो इंटरनॅशनल मास्टर लीग्स दोन हजार पंचवीसची ट्रॉफी जिंकत बघा प्रथम विजेता ठरलेला आहे. कोणाला हरवलेला आहे तर वेस्ट इंडिज मास्टर्सला. वेस्ट इंडिज मास्टर्सला हरवत इंडिया मास्टर्स हे जिंकलेले आहेत. यामध्ये सहा देशांचा समावेश होता. ते सहा देश कोणकोणते तर Sri Lanka, Bharat, Australia, West Indies, South Africa आणि इंग्लंड या सहा देशांचे लेजंड या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहावयास मिळाले होते. आयोजन आपल्या भारतामध्ये होते. अ, इंडिया मास्टर्सचे कर्णधार कोण होते तर सचिन तेंडुलकर हे इंडिया मास्टर्सचे कर्णधार होते. शेवटचा सामना <coughs> हा भारतातील रायपूर या क्रिकेटच्या मैदानावर बघा खेळवण्यात आला असून शेवटचा सामना हा इश-, इंडिया मास्टर्स विरुद्ध वेस्ट इंडिज मास्टर्स असा रंगला होता. या स्पर्धेमध्ये सर्वाधिक रन कोणी केले तर, अ, शेन वॉटसन हा ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे बघा, शेन वॉटसन, आणि यानेच या स्पर्धेमध्ये सर्वाधिक रन केले होते. त्यानंतर सर्वाधिक विकेट कोणी घेतले तर झेवियर डोहार्टी हा देखील ऑस्ट्रेलियाचा या ऑस्ट्रेलिया या देशाचाच खेळाडू असून याने सर्वाधिक यामध्ये विकेट्स घेतल्या होत्या.
पुढचा दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? याचं उत्तर सांगण्या अगोदर या ज्या काही हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा आहेत बघा, तर त्याचे आयोजन हे इटली या देशामध्ये करण्यात आले होते. कोणत्या ठिकाणी? तर इटली या देशामध्ये आयोजित करण्यात आले होते हे हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार पंचवीस. आणि यामध्ये भारताने बघा पर्याय ब तेहतीस, किती तर तेहतीस पदके जिंकलेली आहेत, ज्यामध्ये आठ सुवर्ण पदक, अठरा रौप्य पदक आणि सात कांस्य पदक असे एकूण तेहतीस पदक आपल्या भारताने बघा यामध्ये जिंकलेले आहेत. आयोजन इटली, लक्षात ठेवायचं इटली. पुढचा तिसरा प्रश्न आहे, हॉकी इंडियाने दोन हजार चोवीसचा सर्वोत्तम पुरुष हॉकीपटू म्हणून कोणाला सन्मानित केलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब हरमनप्रीत सिंग. तर हरमनप्रीत सिंग यांना बघा हॉकी इंडियाने दोन हजार चोवीसचा सर्वोत्तम पुरुष हॉकीपटू म्हणून बघा सन्मानित केलेले आहे. पी आर श्रीजेश हे नाव लक्षात ठेवायचं आहे, कारण याने बघा निवृत्ती जाहीर केली असून यांचा जो काही जर्सी नंबर सोळा आहे बघा, जर्सी नंबर सोळा, तर हा हॉकीमधून बघा निवृत्त करण्यात आलेला आहे. हॉकीमधून निवृत्त करण्यात आलेला आहे जर्सी नंबर सोळा जो पी आर श्रीजेश यांचा आहे बघा. पी आर श्रीजेश हे गोल गोलकीपर होते बघा, हॉकीचे गोलकीपर होते पी आर श्रीजेश. यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली होती. त्यानंतर एक प्रश्न तुमच्यासाठी देतो जो ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर नुकतंच काही महिन्यांपूर्वी बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला असून कोणत्या खेळाडूला मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता, ज्याचं योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, I I T Madras येथे विकसित होत असलेल्या जगातील सर्वात लांब हायपरलूपची लांबी ही किती आहे? तर जगातील सर्वात लांब हायपरलूप हे I I T Madras येथे विकसित होत आहे, ज्याची लांबी आहे बघा चारशे दहा मीटर. किती तर चारशे दहा मीटर एवढी लांबी असून हा जगातील सर्वात लांब हायपरलूप आहे असणार आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, महिला प्रीमियर लीग म्हणजेच डब्ल्यू पी एलमध्ये एक हजार धावा करणारी पहिली क्रिकेटपटू ही कोण ठरलेली आहे? तर नुकतंच बघा डब्ल्यू पी एलची तिसरी आवृत्ती ही भारतामध्ये पार पडली असून यामध्ये एक हजार धावा करणारी पहिली क्रिकेटपटू ठरलेली आहे बघा पर्याय ब सायवर ब्रंट, एन सायवर ब्रंट ही बघा डब्ल्यू पी एलमध्ये एक हजार धावा करणारी पहिली क्रिकेटपटू ठरलेली आहे. आतापर्यंत अशी कोणी कामगिरी केली नसून सायवर ब्रंट ही अशी कामगिरी करणारी पहिली महिला खेळाडू ठरलेली आहे, जी इंग्लंड या देशाची आहे बघा. कोणत्या देशाची आहे तर इंग्लंड या देशाची आहे.
ही जी काही तिसरी आवृत्ती होती तर या तिसऱ्या आवृत्तीमध्ये बघा मुंबई इंडियन्स हा दुसऱ्यांदा विजेता ठरलेला आहे. प्रथम आवृत्ती दोन हजार तेवीसला आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी देखील मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटल्सला हरवत प्रथम विजेतेपद पटकावले होते. त्यानंतर पुन्हा एकदा दोन हजार पंचवीसमध्ये दिल्ली कॅपिटल्सलाच हरवत दुसरे विजेतेपद हे मुंबई इंडियन्सने पटकावले असून यामध्ये महत्त्वाची भूमिका ही एन सायवर ब्रंट, कोणी तर एन सायवर ब्रंट यांनी बघा निभावली होती, जिने या सम सर्व सामन्यांमध्ये बघा सर्वाधिक पाचशे तेवीस रन बनवले होते. किती? सर्वाधिक पाचशे तेवीस रन बनवत डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसमध्ये बघा सर्वाधिक धावा करणारी महिला खेळाडू ठरली होती एन सायवर ब्रंट, जी इंग्लंड या देशाशी संबंधित आहे. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न काही विचारला जाऊ शकतो, डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक रन कोणी बनवले होते तर सायवर ब्रंट यांनीच बनवले होते, जे मुंबई इंडियन्स या डब्ल्यू पी एलमध्ये या संघाशी संबंधित असून जर आंतरराष्ट्रीय क्रिकेट पाहिलं तर इंग्लंड या देशाचे ते ऑलराऊंडर आहे बघा सायवर ब्रंट, लक्षात ठेवायचं आहे. आणि एक हजार धावा देखील तिने डब्ल्यू पी एलमध्ये पूर्ण केलेल्या आहेत. पुढचा सहावा प्रश्न आहे, सेंट्रल बँक लंडनकडून डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीससाठी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड आर बी आय. तर भारतीय रिझर्व्ह बँक किंवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, तर यांना बघा सेंट्रल बँक लंडनकडून डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीससाठी निवड करण्यात आलेली आहे. आता निवड केलेली आहे आर बी आयची, तर आर बी आयची स्थापना झाली होती एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली, जिचे मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. जर आपण आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर पाहिले तर संजय मल्होत्रा हे आर बी आयचे सव्वीसावे गव्हर्नर आहेत. कितवे? सव्वीसावे गव्हर्नर आहेत आर बी आयचे संजय मल्होत्रा. यांच्या अगोदर शक्तिकांत दास हे पंचवीसावे गव्हर्नर होते, ते काही दिवसांपूर्वी निवृत्त झाले आणि त्यांच्या जागेवर आता संजय मल्होत्रा हे आर बी आयचे गव्हर्नर म्हणून कामकाज पाहत आहेत. जर आर बी आयचे राष्ट्रीयकरण पाहिले तर भारतीय रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण हे एकोणीसशे एकोणपन्नास साली करण्यात आले होते. केव्हा? तर एकोणीसशे एकोणपन्नास साली भारतीय रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. भारतीय रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर ऑसबॉर्न स्मिथ हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर असून पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? तर सी डी देशमुख हे पहिले भारतीय गव्हर्नर होते, ज्यांचं नाव बघा चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात आलेलं आहे. सी डी देशमुख यांचे नाव चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात आलेलं आहे, जे भारतीय रिझर्व्ह बँकेचे प्रथम गव्हर्नर होते, पहिले भारतीय गव्हर्नर. पुढचा सातवा प्रश्न आहे, मागील दहा वर्षात भारताकडून किती परदेशी उपग्रहांचे प्रक्षेपण हे करण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क तीनशे त्र्याण्णव. तर एकूण तीनशे त्र्याण्णव परदेशी उपग्रहांचे भारताकडून बघा प्रक्षेपण करण्यात आलेले आहे. यामध्ये सर्वाधिक अमेरिका या देशाचे उपग्रह भारताने प्रक्षेपित केलेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. सर्वाधिक यामध्ये सर्वाधिक अमेरिका या देशाचे उपग्रह भारताकडून बघा प्रक्षेपित करण्यात आलेले आहेत. पुढचा आठवा आणि शेवटचा प्रश्न असणारे महत्त्वाचा प्रश्न आहे, तर नवीन इमिग्रेशन विधेयक दोन हजार पंचवीसनुसार फेक पासपोर्ट वापरल्यास किती वर्षे शिक्षेची तरतूद ही करण्यात आलेली आहे? तर पर्याय एक सात वर्षे. तर नवीन इमिग्रेशन विधेयक दोन हजार पंचवीसनुसार फेक पासपोर्ट काय तर फेक पासपोर्ट वापरल्यास सात वर्षे शिक्षेची तरतूद करण्यात आली असून दहा लाख रुपये दंडाची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. किती तर सात वर्षे शिक्षा आणि दहा लाख रुपये दंडाची तरतूद ही करण्यात आलेली आहे. दोन्ही महत्त्वाचे प्रश्न आहेत, एक तर दंड विचारला जाईल किंवा शिक्षा विचारली जाईल, तर दोन्ही लक्षात ठेवायचे, सात वर्ष शिक्षा आणि दहा लाख रुपये दंड. आता हे जे काही नवीन इमिग्रेशन विधेयक आहे बघा, तर ते गृह मंत्रालयाद्वारे बघा सादर करण्यात आलेले आहे. कोणी सादर केलेले आहे तर अमित शाह, केंद्रीय गृहमंत्री जे आहेत बघा अमित शाह, तर यांनी हे नवीन इमिग्रेशन विधेयक सादर केलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. कमेंट करून नक्की सांगायचे आहे कसा वाटला व्हिडिओ, तसेच व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.